इथे मी आवरून ना बाहेर आले होते आणि आम्ही चाललो होतो पंचमीच्या खरेदीसाठी आणि अनु रडायला लागली होती. आवरलं का मम्मीचं? मम्मीचं मम्मी झाली का तयार?
झाले की
मग कधी जायचं?
जायचं तुला माणसाचं तयार झालं
झाली का? नाही ना, अजून व्हायला लागले ना.
लागल्या.
गाया इथं बसल्यात. दे नैवेद्य दे जा की,
नको. काम बघितलं का तिकडे?
टाक पटकन, ये लागली जवळ. चला.
तर इथं आम्ही सगळ्या शेजारच्या ताई मिळून ना खरेदी करायसाठी काय काय बघायसाठी आलो होतो आणि खूप छान छान असं तिथं काय बांगड्या म्हणा, चाप वगैरे सगळं ना गळ्यातलं असे छान छान होते.
त्या दाखवा अजून एकदा मला. माझ्या ह्यांना मला दाखवायला येतं ना मोबाईल. मी परत त्यांना घेऊन येते.
आणि त्यातले मी ना क्लचर मात्र दोन तीन घेतले होते, बांगड्या काय घेतल्या नाहीत. आणि ते मेटलचा होता ते माझ्यासाठी घेतला होता आणि अक्षूला एक तनूला एक असं मी घेऊन आले होते. आणि अक्षून हा घातला होता, म्हणत होती कसा दिसतोय, छान दिसतोय का. आणि नंतर आम्ही दवाखान्यात इथं आलो होतो आणि चुलत सासऱ्यांना ना ॲडमिट केलेलं होतं म्हणून त्यांना पाहण्यासाठी मी आले होते. आणि मला भाजी आणायला जायचं होतं, तर म्हटलं अगोदर त्यांना पाहावं, नंतर मग भाजी आणायला मी भाजी मंडईत जाणार होते. तर आम्ही दोघंजणच आलो होतो आणि त्यांची आहे आता तब्येत ठीक, त्यांना पाहिलं आणि संध्याकाळी त्यांना डबा पण मला द्यायचा होता म्हणून जास्त.